आमदार महेंद्र थोरवे पक्षवाढीसाठी प्रयत्न न करता शिवसैनिकांचे खच्चीकरण करत असल्याचा घणाघाती आरोप शिंदेंच्या शिवसेनेचे माजी जिल्हाध्यक्ष अतुल भगत यांनी पत्रकार परिषदेतून केला आहे. उरण पनवेलमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये शिवसेनेच्या पदाधिकारी, उमेदवार, कार्यकर्त्यांना बळ देण्याचे काम आमदार महेंद्र थोरवे यांनी करायला पाहिजे होते. मात्र त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक आमदारांना मदत कशी होईल अशी आशी भूमिका घेतली. म्हणून ही बाजू सगळ्यांना समजावी यासाठी पत्रकार परिषद घेतल्याचे अतुल भगत यांनी म्हटले आहे. अतुल भगत काय म्हणाले ऐकूया त्यांच्या तोंडून.
आम्ही आजच्या पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश तुम्हाला सांगितलेला आहे की उरण नगरपालिकेच्या निवडणुका संपल्यानंतर ज्या पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकांमध्ये शिवसैनिकांना किंवा पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम हे उत्तर रायगडचे एकमेव आमदार असे सांगणारे महेंद्र थोरवे यांनी करायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी न करता भारतीय जनता पार्टीला किंवा इथल्या स्थानिक आमदारांना मदत कशी होईल याची भूमिका घेतली आणि म्हणून आम्ही ही भूमिका स्पष्ट करण्यासाठी आणि सर्व पद या आपल्या माध्यमातून सगळ्यांना कळावी म्हणून ही पत्रकार परिषद घेतली आहे.
शिवसैनिकांचं खच्चीकरण केलं जात आहे असं तुम्ही म्हणताय, कशा प्रकारे खच्चीकरण केलं जातं?
कारण महानगरपालिकेला जर तुम्ही उमेदवार बघितले तर युती होण्यासाठी स्वतः शिंदे साहेबांनी प्रशांत ठाकूरांना फोन करून कळवलेलं होतं, जेव्हा पदाधिकारी आमचे पनवेलचे त्यांच्याकडे शिंदे साहेबांची भेट घेतलेली होती आणि त्यांनी जवळपास 12 ते 13 जागांची मागणी केलेली होती. त्या संदर्भात चर्चाही चालू होती आणि जर तुम्ही बघितलं तर जे काय प्रमुख प्रमुख पदाधिकारी पनवेलचे आहेत, म्हणजे खारघरचे शहर प्रमुख असू दे, कामोठ्याचे शहर प्रमुख असू दे, पनवेलचे शहर प्रमुख असू दे, नवीन पनवेलचे शहर प्रमुख असू दे, यांना कोणालाही तिकीट दिली नाही. परंतु या संदर्भात या कर्जतचे आमदार जे सांगतात की मी उत्तर रायगडचा एकमेव आमदार आहे शिवसेनेचा, त्यांनी जर ठोस भूमिका घेतली असती आणि जर त्या संदर्भात चर्चा केली असती तर नक्कीच जास्त सीट सुटल्या असत्या. आणि आज जे चित्र दिसते की 2 नगरसेवक निवडून आले त्याच्यापेक्षा जास्त नगरसेवकांची संख्या झाली असती. कारण तुम्हाला सांगा, कामोठ्यामध्ये तिकीट न दिल्यामुळं तिथले शहर प्रमुख जे गेले सुनील गोवारी उबाठामध्ये आणि त्यांचे तिन्ही सीट निवडून आल्या. आज खारघरमध्येही चांगली परिस्थिती होती, चांगलं काम होतं पक्षाचं. आज जो रुपेश ठोंबरे आहेत तिकडे नवीन पनवेलमध्ये, त्यांचंही काम तिथे चांगलं आहे, निवडून आलेच ते. परंतु यांना कोणालाही तिकीट दिलं नाही. पद्धतशीरपणे शिवसेनेचं खच्चीकरण केलं गेलं आणि यांना सर्वांना महेंद्र थोरवे जबाबदार आहेत, कारण त्यांना भविष्यात बीजेपी मध्ये जायचं आहे.
आपल्या अनेक कार्यकर्त्यांनी राजीनामा दिला होता आणि राजीनामा नाट्य घडल्यानंतर सुद्धा पक्षश्रेष्ठींनी याची दखल घेतली गेलेली नाहीये. काय म्हणाले यावर?
नाही नाही, दखल घेतली, नक्कीच दखल घेतली. मी बोललो आता की मोरे साहेबांनी स्वतः आम्हाला फोन करून आता तुम्ही मीडियाकडे जाऊ नका, पुन्हा राजीनामा देऊ नका, राजीनामे परत घ्या. आणि सगळ्यांनी राजीनामे परत घेऊन सक्रिय भूमिका घेतली असतानाही जी तुम्ही सांगल्याप्रमाणे की अतुल भगत असल्याने किंवा हे पदाधिकारी असल्याने युती होत नाही महेश बालदींसोबत किंवा नकारात्मक भूमिका घेतात, म्हणून जर तुम्ही प्रभारी नेमणूक केलीत मग त्यांच्यासोबत बैठक का नाही झाली? त्यांच्यासोबत बैठक व्हायला पाहिजे होती, त्यांच्यासोबत युतीची चर्चा व्हायला पाहिजे. आज तुम्ही 20 पंचायत समिती आणि 10 जिल्हा परिषद 30 जागांमधून एकही सीट न सोडता शिवसेनेला युती करा असं सांगत असतील तर ही चूकच आहे ना. हे जर पक्षाचं खच्चीकरण आहे, कार्यकर्त्यांचं खच्चीकरण आहे. आज सगळ्यांना आदेश दिले गेले. मला तर पक्षाचा जर आदेश असता माघार घ्यायचा तर एबी फॉर्म दिले नसते. एबी फॉर्म दिले, एबी फॉर्म भरले गेले आणि अचानक बैठक झाली पनवेलला आणि त्याच्यानंतर महेश बालदी सोबत, आणि मग त्यांच्या फायद्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सीट मागे घ्यायच्या आणि शिवसेनेला एकही जागा न देता त्यांचा प्रचार करायचा, ही भूमिका कोणीही मान्य करणार नाही. सगळ्यांना ही भूमिका सांगितली आम्ही. ते बोलले अशी कुठल्याच याच्यावर युती होत नाही. कमीत कमी तुम्ही आज दीपक ठाकूर तर पंचायत समिती सदस्य होते वर्तमान, त्यांना तरी नवघरची सीट सोडायला पाहिजे होती. एक वडघरला किंवा आम्ही करंजाड्यामध्ये सीट मागत होतो, आपट्यामध्ये सीट मागत होतो, करंजामध्ये सीट मागत होतो. आम्ही पंचायत समिती दिली तरी आम्ही निवडणुकींना समोर राहिलो होतो, परंतु निवडणुकींना कुठलीही सीट द्यायची नाही आणि आम्ही फक्त त्यांचा नुसता प्रचार करत. आमच्या शिंदे साहेबांचा फोटो त्यांना पाहिजे, आमचं धनुष्यबाण त्यांना पाहिजे, परंतु आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला आज ही निवडणूक नगरपालिकेची, पंचायत समितीची, ग्रामपंचायत ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. इथे जर कार्यकर्त्यांना तिकीट मिळणार नसेल तर ही जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आमचे बदल झाले आणि त्यांनी सांगितले की आम्ही युती करू तुम्ही नसताना, मग युती का नाही केली? हा सगळ्यांचा प्रश्न आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपली भूमिका काय आहे?
जिथे जिथे आमचे उमेदवार उभे आहेत शिवसेनेचे, कारण त्यांनी सांगितलं काल की जर कोण उभं राहिलं तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, त्यांना आम्ही कुठलंही सहकार्य करणार नाही. परंतु सगळे उमेदवार माझ्याकडे आले, मला भेटले, आम्ही सगळ्यांनी मिळून कालच त्यांना प्रचार साहित्याचं वाटप केलं आणि आम्ही त्यांच्यासोबत प्रचाराला जाऊ, त्यांचा प्रचार करू आणि निवडून आणण्यासाठी पण प्रयत्न करू. ते सोडून जिथे जिथे बाकीचे उमेदवार नाहीत तिथे तिथे ज्यांनी ज्या ज्या आमच्या पदाधिकाऱ्यांना भूमिका घ्यायची ती त्यांनी घ्यावी.
पक्षाकडे काय मागणी असणार आहे?
आमच्या पक्षाकडे हीच मागणी आहे की गेल्या 3-3.5 वर्षामध्ये जे काय पद्धतशीरपणे शिवसेनेच्या विरोधात, उरण विधानसभेच्या शिवसेनेच्या विरोधात कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे हे काम करत आहेत, इथल्या स्थानिक त्यांच्या मित्राला मदत करण्यासाठी जे पक्षामध्ये नाहीत महेश बालदी यांना मदत करण्यासाठी, त्याची गंभीर दखल वरिष्ठांनी घ्यावी. आणि आमची दुसरी मागणी आहे की इथले जे मंत्री आहेत रायगडचे गोगावले साहेब आणि दळवी साहेब यांनी उरण आणि पनवेलकडे जातीनं लक्ष द्यावं आणि जे आज शिवसैनिक किंवा पदाधिकारी संभ्रमा अवस्थेत आहेत थोरवेंच्या भूमिकेमुळं, तर यांच्या सगळ्यांकडे जे भेट घेऊन त्यांना एक चांगलं वातावरण तयार होण्याचं पाहावं अशी आमची विनंती आहे.